भीमनगर येथे धम्म पदयात्रेचे भव्य स्वागत, भिक्खू संघाला केले भोजनदान. जळगाव जामोद शहरातील भीमनगर येथे दिनांक सहा एप्रिल रविवार रोजी परमपूज्य भिक्खू ज्ञानज्योती महाथेरो व त्यांचा भिक्खू सामूहिक जयंती समारोपानिमित्त धम्म पदयात्रा अकोला ते मध्य प्रदेशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ महूपर्यंत काढत असून जळगाव जामोद शहरात त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ भीमनगरवासियांनी भिक्खू संघाचे यावेळी उत्साहात स्वागत केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी भीमनगर येथील बुद्ध विहारात भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दीप धूप पूजन करून भोजन घेतले. त्यानंतर भिक्खू संघाच्या वतीने बुद्धाच्या धम्माचा प्रसार व प्रचार यावर प्रवचन दिले. त्यानंतर दुपारी तीन नंतर जळगाव शहरातील सिद्धार्थनगर, पंचशील नगर, गौतम नगर मधून खांडवीसाठी भिक्खू संघाने प्रस्थान केले. यावेळी सर्व नगरातील धम्म बांधवांनी भव्य दिव्य अशा प्रकारे भंते ज्ञानज्योती महाथेरो भिक्खू संघाचे पुष्प उधळून स्वागत केले. या कार्यक्रमाला जळगाव शहरातील उपासक उपासिका यांनी दानाची भूमिका साकारली. त्या सर्व दानदात्यांचे व डॉक्टर राजेश वाकोडे यांनी पदयात्रेत सहभागी सर्वांना वैद्यकीय सेवा पुरवल्याबद्दल संयोजक गौतम अर्दडे यांनी आभार मानले.
जय भीम, नमो बुद्धाय. आज सहा एप्रिल जळगाव जामोदच्या शहरामध्ये पूजनीय भिक्खू ज्ञानज्योती महाथेरो आपला आणि त्यांचा संघ, त्याचबरोबर त्यांच्यासोबत उपासिका आणि उपासक आपल्या जळगाव शहरामध्ये येताबरोबर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. आणि ज्ञानज्योती भंतेजी आणि त्यांचा भिक्खू संघ पहिल्या प्रथम ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी, पावनभूमी भीमनगर येथे आले. त्यांनी बुद्धविहारात जाऊन बुद्धांची पूजा केली आणि परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून आपल्या त्यांचा बारा ते साडेबारा वाजता बाराला त्यांचं भोजनदान झालं. भोजनदान झाल्यानंतर त्यांनी आपल्या बौद्ध उपासक उपासिकांना धम्मप्रचारानिमित्त प्रबोधन केलं आणि प्रबोधन करून तीन ते साडेतीन वाजता आपल्या जळगावमधून ते खांडवीला जाण्यासाठी प्र प्रस्थान करण्यात आलं. त्या अगोदर ज्या ज्या महा या धम्म यात्रेला आणि पदयात्रेला इथं आल्यानंतर ज्या दानशूर व्यक्तींनी जे दान दिलं आणि सहकार्याची भूमिका दाखवली, पहिल्याप्रथम मी आयोजक गौतम अर्दडे त्यांच्या मनापासून स्वागत करतो. त्या अगोदर विशेषतः डॉक्टर वाकोडे सर यांनी ज्या धम्म रॅलीमध्ये, ज्या पदयात्रेमध्ये बौद्ध उपासक उपासिका आणि भिक्खू लोकांना त्यांच्या सेवेसाठी, जे आरोग्याच्या सेवेसाठी मेडिसिन उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल पहिल्याप्रथम मी त्यांचं मनापा मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. एवढे बोलून मी दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.